मुंबई गोवा महामार्गावर झाराप फाटा इथं मुंबईकडे जाणाऱ्या कारनं शाळेतलं सरस्वती पूजन आटपून दुचाकीवरून आपल्या दोन मित्रांसोबत महामार्ग ओलांडणाऱ्या विद्यार्थ्याच्या दुचाकीला धडक दिली. त्या अपघातात दहावीत शिकणारा राज पेडणेकर हा विद्यार्थी जागीच ठार झालाय, तर या दुचाकीवर मागे बसलेले अन्य दोन विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. हा अपघात आज दुपारी 3 वाजता झाला. त्यानंतर महामार्गावरच मृतदेह ठेवत संतप्त ग्रामस्थांनी महामार्ग रोखून धरला. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. आज सरस्वती पूजनाचा दिवस असून सरस्वती पूजन करून लवू रवींद्र पेडणेकर, राज पेडणेकर आणि सोहम परब हे साळगाव नाईकवाडीतले साळगाव हायस्कूलमध्ये 10व्या इयत्तेत शिकणारे विद्यार्थी आपली दुचाकी घेऊन झाराप तिठा क्रॉस करत असताना मुंबईकडे जाणाऱ्या भरधार कारनं त्यांना उडवलं. त्यातल्या राज पेडणेकर हा जागीच ठार झाला, तर लवू पेडणेकर आणि सोहम परब हे गंभीर जखमी झालेत. जखमींना तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. घटनास्थळी तत्काळ कुडाळ पोलीस पोहोचले असले तरी अनेक अपघातांमुळे त्रस्त झालेल्या झाराप परिसरातल्या नागरिकांनी तो मृतदेह रस्त्यावर ठेवत रास्ता रोको केला. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. जोपर्यंत कार चालकावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका संतप्त ग्रामस्थांनी घेतली होती.
बस स्टॉपवरून आमच्या गाड्या रस्ते आपल्या गाड्या थांबवून स्वतः उभे राहून सर्वसामान्य माणसाला ते मिडल गोर येतात हायवेच्या टू व्हीलर अडवायला. हे थांबना बोलतोय ना जरा 2 मिनिटं. टू व्हीलर अडवायला येतात, फाईन मारायला येतात. त्यांना अधिकार आहे का साहेब? तुम्ही सांगा, तुम्ही इथले प्रमुख आहात.
त्यांनी काय त्यांचं कर्तव्य काय आहे?
अधिकार आहे? कर्तव्य काय एवढंच फक्त तुम्ही सांगा.
त्यांचं कर्तव्य काय आहे? ऍक्सिडेंट झाला तर हे 3 तासांनी पोहोचणार, तोपर्यंत
आता उद्या केस दाखल होते 0 पॉईंट ते पिंगोळी पर्यंत तरी विषय आम्ही बोलतो आमच्या एरियातला. जर हे कुठे थांबले आम्ही सहन नाही करणार, आम्ही सहन करणार नाही.
हा गुन्हा नोंद करा.
पहिले सांगतो, पण आंदोलन करणाऱ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता.
करा करा, करा. आता करा आणि करा. किती लोक आणतात ते बघूया ना.
ही काय पद्धत?
आता मेल्यानंतर तुम्ही आलात, त्याला अरेरावी बोलताय.
याची लायकी आहे? माणसं मेल्यानंतर याची लायकी आहे?
आणि पहिला तुमचा काही विषय नाही मॅडम, तुम्ही जावा, तुमचा विषय नाही, आम्हाला तुम्हाला बोलायचं नाही.
तुम्ही जावा, तुम्ही जावा.
तू अरेरावी काय करतोस?
आणि बंद करा हायवे पूर्ण, तुम्ही बंद करा पहिल्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी.
आयलीगोल फिरतोस तिकडे तिकडे.
तुम्ही पहिला बंद करा, तुम्ही पहिला बंद करायचा, तुम्ही पहिला अधिकाऱ्यांनी हायवे बंद करायचं.
आता हे ब्रिज, ह्याचा ब्रिज चालू आहे, बंद आहे? ब्रिज चालू आहे की बंद आहे?
गुन्हे दाखल आहे नाही, मी सांगतो ते ऐका, गुन्हे दाखल करायचे नाही.
ते हायवेचा ब्रिज चालू आहे, बंद आहे? तिथला ब्रिज आहे.
तुम्ही हायवे पहिला बंद करा. लोकांना मारून टाकता, रोज रोज मारतात लोक.
आणि तेव्हा तुम्ही काय करताय? नंतर येताय तुम्ही.
काय करतात नंतर? गुन्हे दाखल करायला मॅडम तुम्ही फक्त होता त्या दिवशी आमचं आंदोलन केलं, गुन्हे दाखल केला.
आणि तू पोलिसात कंप्लेंट केली, माझ्याशी गाठ आहे, बघतो मी काय ते.
पुढे काय केलं? कुठचा खड्डा कुठचा खड्डा भरला, कुठचा खड्डा भरलास तू?
तू फिरतोस तर बघतो मी.
मारतो लोकांना, ठार मारतात. तुम्ही काय परवाना घेतलाय काय?
कुठला दिला तर त्याशी खड्डे बदले, एक एक खड्डा बदलत नाही.
एक एक खड्डा बुजवलात तुम्ही. तुम्ही साहेब पोलीस आणि BNC लोक येणार ना, तुम्ही बंद करायला पहिला रस्ता.
काय परिस्थिती आहे?
लोकांना मारता रोज चाललंय तुमचं, किती वर्ष झाली? कोणी ऐकून घ्यायचं? काय चुकी आमदारांचं, काय चुकीचं आहे?
आता हायवेचा काय आता ब्रिज आता तो घनसाळचा ब्रिज आहे ना, किती रोज काम करताय?
आता 0 पॉईंट कडे साहेब परिस्थिती बघा, काय खड्डे करून ठेवलेले ते.
4 महिने झाले, 3 महिने झाले, गणपतीच्या आतमध्ये चालू आहे. लोक इकडनं ओव्हरटेक करतात.
हो जायला नको, आम्ही मरण यातना बघून जातोय तिथून साहेब.
पैसे खायचे ते खाता, पगार खाता ते खाता.
आता इथं गाडी कशी वळणार सांगा. आता आता तुम्ही हा बंद केला ते सारगावचे साहेब एसटी कशी वळणार, कशी वळणार सांग बघूया.
काय काय सर्व्हिस रोड आहे, कसे सर्व्हिस रोड आहेत?
तू एसटी ट्रक घेऊन जाणे वळत दाखव.
हे आता बंद केलं ना, तू बंद घेतलं ना करायला, बरोबर ना आमदार साहेब?
अरे पण कसं काय वळवणार कशी गाडी? तू वळवणार कशी गाडी?
कसा काय काय पर्याय द्याल?
गाडी वळवणार कशी सांग ना. अरे पण कशी गाडी वळणार सांग ना, दाखव ना.
तू मर, चल येऊन दे गाडीच्या खाली तुला सांगतो कशी गाडी वळवणार, काही
साहेब तुम्ही गाडी कशी वळवणार दाखवा तुम्ही.
आमदार साहेब, एक लक्षात घ्या, काय म्हणतो
वाटतं ते करता. तुम्ही कोण साहेब?
नाही हे कांदडे
त्यांका माहिती आहे, त्यांका माहिती आहे,
नाही नाही विचारलं म्हणून विचारलंय, म्हणून विचारलंय तुम्ही कोण आहात साहेब म्हणून विचारलं.
नाही नाही कांदडे, ह्याच्यात काय विषय नाही. नाही नाही कांदडे, नाही नाही हो.
म्हणूनच सांगले, त्यांका माहिती आहे,
हा बरोबर
ए कांदडे,
बरोबर ना? म्हणजे विषय संपला.
ठीक आहे,
आता बघा, जरी ह्या
बोला बोला बोला. आता मी
ए कांदडे,
आपण ह्या बंद
त्यांच्याशी बोलतोय ना, साहेब साहेब साहेब, माझा विनंती आहे, तो 1.5-2 तास ह्यात चाललेला होता.
गाडी वळतली कशी ते बघ फक्त. नाही आता रस्ता रोको करूया.
आम्ही तुमच्याबद्दल काय बोललो ना, आम्ही ऐका पूर्ण तरी ऐका ना साहेब, प्लीज राग मानू नका.
नाही रस्ता रोकोचा आमचा विषयच नाही.
सगळ्या सर्वानुमते आमचं म्हणणं काय झाला, ते रमलर लावा, बघा मी काय म्हणतो, रमलर लावा, तुमचे ते जे काय स्पीड कंट्रोलचे जे काय बोर्ड असेल ते लावा. त्याच्यानंतर हे सर्कलसाठीचा मॅक्झिमम प्रयत्न होणं गरजेचं आहे साहेब. कारण काय, हा रेल्वे स्टेशन असा, मानगावचं रस्तो हा, बरोबर ना?
एक मिनिट, फक्त एक मिनिट फक्त सांग.
माझ्या पूर्ण ऐका. मग त्यानुसार नाही ना, त्यानुसार आमचा काय ठरला की आता सगळ्यांचा ठरला, आमचा नाही, की तोपर्यंत आपण कट बंद करूया, कारण परत ह्याच्यात हा यस.
काय ठरलं तू? अरे म्हणून ते काय विचारतं? नाही नाही कट बंद करू सांगते रे, कट बंद करूया, फक्त गाडी वळतली कशी?
आणि ST कशी असं आहे, मग ह्या शासनांना हैसर पूल होता ना, तो थंय कशाक नेला, कशाक नेला
आज मी सांगतोय हे ब्रिज आहे ना ते हे कंटिन्यू करा.
नाही नाही वळतली.
कशाक नेला?
हा क्रॉसिंग आहे ना, तर आम्ही येतच नाही, लोक येतच नाही.
अरे पण आमचा माझा विषय काय?
इथं नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी हा रस्ता बंद करा.
ओ पारकर साहेब, तुम्ही येथे प्रश्न विचारतात ना, असे प्रश्न विचारले का हे जे मॅडम आहेत ना त्यासून कल्टी मारतात. मग अशी असे प्रश्न महिला असल्यामुळे आम्हीचे पण आम्ही हे करतो, समजलं ना?
अरे नाही ना, म्हणून मग त्या महिलांना माझ्या काय सांगणार नाही.
पण पण ह्या माणसांका आम्ही सांगतो साहेब, ह्यो माणूस आता काय सांगता माहिती सा, ह्यो माणूस सांगता कार्यालयात या म्हण बसाक, कार्यालयात यायचा माझा टाइम नाही, फोन उचलतो तुमच्या कार्यालयात यायचा, ह्या माणसाक सांगता तू कार्यालयात ये म्हणून, हा?
हे पण हे वरिष्ठांचे आदेशच मानत नाही ना. ह्यो माणूस वरिष्ठांचे आदेश मानणार नाही. कार्यालय पगार घेतो बरं तू. ए, पगार घेतो 3-3 लाख रुपये. कार्यालय
एवढी मस्ती झाली आहे का तुझ्या? टायमात फोन उचलतो नाही नाही साहेब, हे भडकवतात, हे भडकवतात.
तू घरी बस मारे जमणार नाही तो.
आणि आताच्या यांच्यावर गुन्हा दाखल करा, यांना आता पार्टी करा.
पगार घेता ना 3-3 लाख.
आमचं म्हणणं आहे पहिल्या.